नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी पाणीपुरीची चटणी. घरच्या घरी गोड तिखट पाणीपुरीची चटणी छान आणि मस्तपैकी बनवता येते. त्या चटणीची रेसिपी मी आज आपल्याला बनवून दाखवणार आहे. पाणीपुरीची गोड तिखट चटणी. पाणीपुरीसाठी तिखट गोड चटणी बनवते. गोड चटणी बनवते. अर्धी वाटी चिंच घेतलेली आहे, निवडून बिया काढून धुवून घेतलेली चिंच. चिंच, पाणी, 2 वाटी पाणी. मी 5 मिनिटं चिंच उकळून घेते. चिंच उकळलेली आहे. त्याच वाटीनी 1 वाटी गूळ घेतलाय. गूळ या चिंचेच्या पाण्यामध्ये मी शिजवून घेते. गूळ विरघळलेला आहे आणि चिंच छान अशी शिजलेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून हे मिश्रण मी थंड करून घेते. बाउलमध्ये हे मिश्रण मी स्ट्रेनरने गाळून घेते. चिंच व्यवस्थित शिजलेली नसेल तर तुम्ही पुन्हा चिंच शिजवू शकता. गाळून घेतलेलं आहे हे मिश्रण मी आणि ही जी चिंच उरलेली आहे तांब्या पितळेच्या भांड्यांना घासण्यासाठी वापरू शकता. हे पहा, पॅनमध्ये मी चिंच गुळाचं मिश्रण घालते. या मिश्रणामध्ये मी पाव चमचा हिंग घालते, चवीनुसार काळं मीठ, चवीनुसार मीठ, पाव चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर. मिक्स करते. व्यवस्थित उकळून घेतलेलं आहे. किती क्वांटिटीमध्ये बनवायचं तुम्ही बनवू शकता. आता हे गोड चटणीसाठी मिश्रण तयार आहे, थंड करून घेते. पाणीपुरीसाठी तिखट चटणी बनवते. निवडून धुवून कोरडी केलेली 1 वाटी कोथिंबीर. मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर घालते.
निवडून धुवून मी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत अर्धी वाटी. पुदिन्याची पानं मिक्सरच्या भांड्यात घालते. 2 चिरलेल्या हिरव्या मिरच्या. तिखट चटणी आहे, तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. एवढं आलं, थोडं पाणी. मिक्सरला बारीक पेस्ट करून घेते. बाउलमध्ये तिखट चटणीचं मिश्रण काढते. थंडगार पाणी 1 ग्लास, पाव चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा काळं मीठ, आपण जे नेहमी रेग्युलर खातो ते मीठ चवीनुसार, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा हिंग, एका लिंबाचा रस. मिक्स करते. सगळे मसाले मिक्स होतील आणि पाणीपुरीच्या तिखट चटणीला छान असा फ्लेवर येईल. थंड पाणी वापरलेलं आहे. थोड्या वेळासाठी तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता हे चटणीचं बाउल. दोन्ही चटण्या फ्रीजमध्ये ठेवून मी थंड करून घेतलेल्या आहेत. आता ज्या वेळेस आपल्याला पाणीपुरी खायची आहे त्यावेळेस त्यामध्ये आपल्याला खारी बुंदी ॲड करायची आहे. अगोदर खारी बुंदी ॲड करायची नाही. पाणीपुरीच्या पुऱ्या घरच्या घरी कशा बनवायच्या, world of shobha चॅनलवर ती रेसिपी मी अपलोड केलेली आहे, आपण पाहू शकता. पुरी घेतलेली आहे. आता रगडा तुम्ही यामध्ये स्टफ करू शकता, मोड आलेले वाफवलेले मूग स्टफ करू शकता. मी आज चटणीची रेसिपी अपलोड केलेली आहे म्हणून मी चटणी दाखवते. पाहू शकता तुम्ही गोड चटणी, पहा बरं. तिखट चटणी घरच्या घरी बनवा. पाणीपुरीची गोड तिखट चटणी. पाणीपुरीसाठी तिखट गोड चटणी आज मी बनवलेली आहे. घरच्या घरी तुम्ही त्याचा स्वाद घेऊ शकता. अशा छान रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला पटकन पाहायला मिळेल. आणि व्हेरिएशन रेसिपी आहेत, रेसिपीला एक लाईक करा. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.